Iyo umuntu wese yari umwe, महाराष्ट्राचा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्र दृष्टी महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोर लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराना घालतोय अर जेजुरीच्या खंडोबा पंढरपूर यांच्यासाठी आपण सर्वांनी चाळ्या वाजवायच्या सर्व प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या प्राथमिक विभागाच्या विभागाचे प्राध्यापक नौकांत शेवाळे सर आमचे सर्व पहिली पासून बारावी पर्यंत शिक्षण आणि शिक्षकेच्या कर्मचारी या सर्वांचं अभिनंदन देवते सावंत सरनी त्यांनी सुंदर व्यवस्था या ठिकाणी केली त्यांचंही अभिनंदन ते शेवटी देवानं गाराण ऐकलं वंशे पंधराशे एक्कावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन मध्य तृतीयेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला पासूनच शिवबांना मा साहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडदेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली ने महाराज बालवयापासूनच घडू लागले कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसुरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी जेदे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची रायरेश्वराच्या मंदिरातील हिंदवी स्वराज्याची शपथ आम्ही मराठे आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावनेने संघटन करून राष्ट्र संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाळा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान शिवाजी महाराजांना तुळजा माध्यमात तलवार केली हाची आई बार का निजाम तिकडे मोगल पलीकडे इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाल रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही

चांदार शामियाना उभारला होता अन आच्या आच्या शामियानात खान दौला कडुले तयारा खान दौला कडुलेला सय्यद बंडा त्याच संगतीला सय्यद बंडा त्याच संगतीला शिवबाच्या संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs>

त्यांना पुढे जाण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला राजे लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक करा विशाल गडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच बार द्या तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गनीम रोखून ठेवतो पुरंदराच्या तळावेळी बाजींना माझ्या सैन्यातील आजगीर बादशाह म्हणून मनसब देतो असे दाखवणार त्या त्याच दिले पुढे आले काय म्हणावे स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची संविधा धारण करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवाध आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची साडेतीनशे वर्षाच्या काळा रात्री नंतर अरुण उदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा प्रिशे का झाला